जाऊ दे, 12,000 8,000 होते, कांद्याचे भाव किती होते, शेतकऱ्यांचं पूर्ण वाटोळं या सरकारने घातलं. आणि आता 1500 रुपयाच्या लालचीपोटी यांना कोणीही बीजेपी सरकारला मतदानही करणार नाही. किती अफवा आणा, इथं आमचा दादा आहे ना, दादा जो आदेश देईल ना, लाडक्या बहिणी सगळ्या दादा मागे आहे आमच्या बहिणी, त्याच्यामुळे याच्या या अफवा या आम्हाला कदापि मान्य नाही.
लोकसभेचा रिझल्ट बरोबर आहे भाऊ.
आणि यांना निवडणुका आल्यावरच अफवा सुचत्या, लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका हे कोणताही शेतकरी मान्य करणार नाही. जनता यांच्या सगळ्या अफवांना कंटाळलेली आहे. यांची उच्चल बांगडी केल्याशिवाय या विधानसभेला जनता शांत बसणार नाही. आम्ही नाशिकवरून आलेलो आहे दादांना भेटण्यासाठी, नाशिक पांडवलेना पातळीवरून आलेलो आहे दादांना भेटण्यासाठी.
नाशिकवरून.
त्याच्यामुळे या फसवेगिरी अफवाला या सरकारचा मुर्दा गाडल्याशिवाय जनता शांत बसणार नाही.
बघा आता विचार करा, मराठवाड्याचा आणि बघा नाशिक, मराठा एकच आहे.
स्वतः बहिणी मंडळ करणार.
ते लाड काय म्हणू द्या, ते दरेकर काय म्हणते. आता प्रत्यक्ष तुम्ही पहा, आम्ही नांदेडून आलो, या हे नाशिकहून आले.
मी
हा येवला
आम्ही नाशिकहून आलो, दोन गाड्या आल्या आमच्या.
कांदा इथं ते
हा,
त्याच्यासाठी तर याचा येवल्यामध्ये आम्हाला. हा
मला सांगा, आता ते वारंवार म्हणताय तर तुम्ही अभ्यास तुमचा याच्यात तुम्ही तुम्हाला विचारतो की आम्ही 10% दिलंय ना तुम्हाला आणि 10% आम्ही ते कोर्टात पण टिकवणार आहे, काय वाटतंय?
कसं टिकल सांगा. आत्ताच आहे बिहार का भारताच्या बाहेर आहे का?
नाही, ते म्हणे ऐका ऐका ऐका, ते बोलले त्यांनी अभ्यास नव्हता केला व्यवस्थित, आम्ही अभ्यास केला.
बिहारचं 10% कसं रद्द झालं? नाही नाही, यांनी अभ्यास करून दिल, यांनीच अभ्यास करून दिली ना अगोदर.
सगळी सरकार
फडणवीस साहेबांना याच्या अगोदर दिली होती अभ्यास करून, ते कसं टिकल नाही मग? आता हे कसं टिकल? काय जादूची काडी आहे का? जादूची काडी ते अहो बिहारचे नितीश कुमारच्या सरकारच्या याच्यावर मोदीचं सरकार टिकून आहे, तिथलं आरक्षण टिकलं नाही, तिथलं सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलं आता धडधडीत, मग आपलं कसं टिकल?
सगळी शाळा चालू आहे.
सगळी शाळा चालू आहे, जुतीगिरी आहे, सगळी जुतीगिरी, फसवेगिरी, सगळी फसवेगिरी आहे.
फसवेगिरी, फसवेगिरी
लोकसभेचा रिझल्ट पाहून त्यांनी थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हे माणूस काय आहे आणि हे माणूस का स्वतःसाठी मागत नाही काही, हे समाजासाठी लढा आहे.
जनतेसाठी
जर दादाला काही झालं ना तर आता महाराष्ट्र पेटल. हे सरकारला आमचा इशारा आहे.
सर्व दादांची भेट होईल, तुम्ही दादांची समजूत काढणार का?
हो बिलकुल करणार. विनंती करायसाठी तर आलो नांदेडून आम्ही 4 गाड्या घेऊन आलो,
चार गाड्या.
4 गाड्या घेऊन आलो.
किती लोक आलेले?
आम्ही जवळपास 40 लोक आहोत.
50 50 50.
दादांची भेट वगैरे झाली का?
नाही नाही, अजून नाही, थोडं
नाही नाही, आम्ही आत्ताच आलो.
आत्ताच आले.
आराम करतो, गेले नाही जवळ. थांबणार आम्ही, थांबणार, भेट घेऊन आलो साहेब.
दादांना आव्हान वगैरे काही करणार?
हो करणार, घ्या मागे म्हणणार आणि आधीच दादा म्हणणार. आता हा लढा किती दिवस करून होणार आम्ही? ठीक आहे, ऐसं झाली, आता होईल ते होईल, बघूच म्हणणार, आपल्या नशिबाला होईल ते होईल, काय करणार त्याच्यामध्ये? तर एवढं जर करून तुमच्या वारंवार ही मानसिकता नाही ना, मानसिकता नसेल तर मग काहीतरी आपल्याला घ्यावंच लागणार निर्णय.
मानसिकता मानसिकता
फसवेगिरी जास्त आहे.
या भाजप सरकारने फक्त हिंदू, मुस्लिम, बौद्ध, मराठा हे यांच्यामध्ये फक्त लावालाव्या करायच्या
तशी कोणी बाधा नाही
हो, पण सगळी जनता हुशार झाली आहे.
आणि यांच्यामध्ये यांच्यामध्ये फक्त वाद निर्माण करायचा, वाद विवाद करायचा.
आणि हे
यांच्यामध्ये कसे दंगे लागतील?
आणि हे सगळे एका माळेचे काँग्रेस झालं, भाजप झालं, एका माळेचे काँग्रेस भाजप सगळे एका माळेचे,
होय, हे सर्व राजकीय लोक,
सगळे एका माळीचे, कोणी काय बोलता
कोणीच काय
हे सर्व राजकीय पुढारी एक स्वतःच्या स्वार्थासाठी, येत्या विधानसभेसाठी ते स्वतः आपण कसे आपण निवडून आलो असतो, भाजपचा किंवा इतर कोण्याही नेत्यांचा तर पराभव झालेले आहे.
बाप नाही लोक. आज किती तारीख झाली? आतापर्यंत किती तारखा दिला गव्हर्नमेंट ना? थोडा तरी त्यांना जर लाज शरम असते ना, त्यांनी स्वतः बघितलं पाहिजे आतापर्यंत दादाला किती तारखा दिली ते काढून बघलं पाहिजे त्याने रजिस्टर त्यांचं स्वतः.
तर आता फडणवीसाची साधी.
दादा दादा, तुम्हाला एक प्रश्न आहे माझा. तसा जर विचार केला तर या राजकारणाला साधारण लोक कंटाळले.
100% कंटाळे,
बरोबर? तुम्ही राजकारणाला 100% लोक कंटाळले, बरोबर?
100% कंटाळे, 100%. हो, 100% कंटाळे.
तर आता मराठा असो किंवा इतर कोणता समाज असो, आता यांना खूप चालून संधी आलेली आहे विधानसभेत यांचा कार्यक्रम करायला, कारण की गरीब साधारण माणूस राजकारणात किंवा चांगला माणूस राजकारणात, त्याच्याकडे पैसा खूप आहे, रावण प्रवृत्ती राजकारण आहे, ज्याला कोणाचं काही सगळं झालं तरी काही फरक नाही. सर्व समाज बांधवांसाठी जरांगे पाटलांच्या एक हुशार.